प्रकरण झालं आपल्याला सगळ्याला माहीत आहे. आम्ही खास करून
काय करणार आता?
विजयराव वाकोडे, डॉक्टर भालेराव असतील, मिलिंद आहे, रवी आहे, जल्लारी, आमचे सगळे
ते काय घेतली का माहिती घेतली? हम्म.
शहरातले जे आंबेडकरी नेते आहेत, आमची सगळ्यांची अशी भावना आहे,
चालू आहे, बैठक चालू आहे. हम्म.
आमच्या सगळ्यांची अशी भावना आहे की परभणी शहर, परभणी जिल्हा, महाराष्ट्र हे शांत राहिलं पाहिजे.
साहेब.
आणि मला अत्यंत वाईट आणि खेद असा वाटतो की माझ्या ज्या व्यापारी बंधूंनी उत्स्फूर्तपणे त्यांची दुकानं बंद ठेवली होती आणि त्यांनी पाठिंबा दिला होता, अशा माझ्या व्यापारी बांधवाचं जे नुकसान झालं त्याच्याबद्दल आमच्या सगळ्या आंबेडकरी नेत्यांना त्याच्या अत्यंत वाईट वाटतं, ते खेद व्यक्त करतात. आणि त्या सगळ्या आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही पण शासनाला विनंती करू की जे काही परभणी शहरातील माझ्या व्यापारी बांधवांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे शासनाने त्वरित करून त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. हा एक भाग. पण त्याच्यातला दुसरा भाग मित्र आपल्याला सगळ्याला माहिती की देशामध्ये संविधानाच्या बदलाचं चारशे पारचा नारा आणि संविधानाचा एकीकडे अमृत महोत्सव सुरू आहे, अशा परिस्थितीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड होती आणि त्याची पार्श्वभूमी आपण या शहरात पाहिले की एक मोर्चा निघतो आणि मोर्चा निघून मोर्चा संपल्यावरच त्याची तोडफोड होते. याच्या पाठीमागे काही आहे का हे प्रशासनाने तपासण्याची गरज आहे. मी कालही शांतता समितीच्या बैठकीत सांगितलं आणि आम्ही आंबेडकरी नेते कुठल्याही हिंदू धर्माच्या विरोधात नाही, आम्ही मुस्लिम धर्माच्या विरोधात नाही, पण मला असं वाटतं व्यक्तिशः किंवा आमच्या आंबेडकरी समाजाला की बांगलादेशच्या वर हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही सगळे आंबेडकरी जनता आहोत, आम्हालाही त्याचं वाईट वाटतं. पण बांगलादेशच्या होणाऱ्या हिंदूवर अत्याचाराच्या विरोधात भारतात मोर्चे काढून काही साध्य होणार आहेत का? डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये माननीय पंतप्रधान माजी इंदिरा गांधी यांनी एका झटक्यात पाकिस्तानचे दोन तुकडे करून तेव्हा ते शांत केलं. तर केंद्र सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, त्यांनी केंद्र आणि बांगलादेशला धडा दाखवण्याचं काम करण्याच्या ऐवजी राज्यभरामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढून हे दहशतीचं वातावरण, इथं पंच्याऐंशी टक्के हिंदू आहेत, इथला हिंदू कुठं खतरेमध्ये, म्हणजे मुस्लिमांना आणि बौद्धाला जे दहशतीचे या मोर्चा वातावरण झालं जात आहे आणि त्या पद्धतीचा आम्ही सगळे आंबेडकरी जनता निषेध करतो.
या शहरातलं पोलीस प्रशासन आहे. आपण सगळे पत्रकार, आता माझ्या समोरचे मित्र माझे वीस पंचवीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये आहेत, की साडेचार वाजता घटना घडती, आंबेडकरी समाज रेल्वे अडवायला जातो, म्हणजे हा समाज किती आक्रमक झालेला आहे हे पोलिसांना कळण्याची गरज होती. पण आपल्या या पोलीस प्रशासनाचं टोटल फेल्युअर आहे. त्यांच्याकडला ना इंटेलिजन्स कामाला आला, ते सीआयडी कामाला नाही आली, आणि आताचे जे राज्यकर्ते आहेत त्याच्या विचाराचे परभणी शहरातून लोक पण आले नाहीत किंवा त्यांच्यासोबत ते फुटून पण गेले नाहीत, त्याच्यामुळे मग मरुदा परभणी. पण त्यांनी जरी काय म्हणलं तरी आपण नागरिक म्हणून सुजान, आपण पत्रकार म्हणून आपण मला सगळ्या समाजाला, मग आम्ही ना मुसलमानच्या विरोधात आहेत ना आम्ही हिंदू, माझे आमच्या सगळ्याचे हिंदू धर्मियांशी अत्यंत चांगले सौहार्दाचे संबंध आहेत. आमचा कुठल्याही हिंदूच्या माणसावरही नाही. पण हे जे काही कृत्य घडलेलं आहे आपण सगळे जाणता, आपण पंचवीस पंचवीस वर्ष पत्रकारिता आता आहेत, हे त्या एका माणसाने हे केलेलं आहे असं आमचं ठाम मत नाही. त्याच्या पाठीमागं शक्ती आहे आणि त्या शक्ती जसं बाबांनी सांगितलं तसं न्यायालयीन चौकशी करून किंवा आणखी काय सीआयडी सरकारकडे सरकारला, आणि काल जे पंकज यांनी सांगितलं एस पी ने की कलिनाला दोन तीन महिन्याची लाईन आहे. अहो शासन आहे ना तुमचं, आणि ही घटना आहे, ह्याचा आज रिपोर्ट द्या म्हणलं तर संध्याकाळपर्यंत रिपोर्ट देतात. पण ते बोलत होते, आपण आता प्रत्येक वेळेला भांडायचं नाही म्हणून ऐकून घेतलं त्यांचं, पण असं काही नाही. शासनाने प्रायोरिटी लिस्ट दिली तर ते दुसऱ्या दिवशी अहवाल होतो. पण शासनाला याच्यामध्ये किती लक्ष करायचं, शासनाला जर करायचं नाही, आंबेडकर चळवळ होऊ द्या बदनाम अशा पद्धतीचं असेल, पण आपण आपल्या सगळ्याच्या याच्यावर आंबेडकरी चळवळ समर्थ आहे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही जिवंत आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रशासनाला आणि कुठल्याही धमक्याला घाबरणारे माणसं नाही. जी काही वेळ येईल ती सक्षमपणे हाताळण्याची आमच्यामध्ये सुद्धा ताकद आहे, हिंमत आहे आणि आम्हाला सुद्धा समाजातल्या अनेक घटकाचा पाठिंबा आहे. फार छोट्या लोक असतात की जे दंगली करतात, पण नव्वद पंच्याण्णव टक्के समाज हा शांतताप्रिय आहे आणि त्या शांतताप्रिय समाजात सगळ्या जाती धर्माच्या हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई सगळ्याच्या सोबत आम्ही आहोत. मी हिंदू समाजावर आरोप केलेलाच नाही, करणार पण नाही. काही शक्ती असू शकतात त्याच्या पाठीमागे, कारण एवढं सगळं एक माणूस तिथे दिवसाढवळ्या दिवसाढवळ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे आमची माणसं सुद्धा दिवसाढवळ्या असं काय म्हणजे कोणीच माणूस नाही, दिवसाढवळ्या एखादा माणूस असं कृत्य करतो, त्याच्या पाठीशी कोणी असलं पाहिजे. आणि दुसरं एक आहे की ज्या लोकां ज्या मुलांनी मफलर बांधून काठे घेऊन तोडफोड केलेले आहेत ते स्वतःच्या बुद्धीने केलेलं नाही, असं कोणीच कृत्य करत नाही. हा विजय वाकोडेने, भीमराव हत्तीअंबीरेने जर सांगितलं जा तुम्ही काय करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, अशाच वेळी करतात. याचा अर्थ या मुलांना कोणीतरी भडकावून दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की रात दहा तारखेला रात्री हा कट झालेला आहे की दहा तारखेला, कारण मोंढा पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक झाली आणि उद्या शांततेने निदर्शन करू असं पोलीस प्रशासनाने परवानगी सुद्धा दिली. असं असताना काहीतरी तिथून शिजून हे उद्या आंदोलन बदनाम करण्याचं, आणि तो आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपली परभणी आधी सेन्सिटिव्ह आहे. परभणीत एखादी घटना झाली की त्याचे परिणाम राज्यभर होतात आणि मग परभणीपासून त्याचे काहीतरी करावा असा मनसुबा होता. आणि कालही मी सांगितलं, आजही सांगतो की परभणी जिल्ह्यात बऱ्यापैकी तीन एमचं कॉम्बिनेशन झालेलं आहे, मराठा, मुस्लिम, जय भीम, आणि त्याच्यामध्ये चारशे पारचं त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. हे अनेक घटना असू शकतात, पण याच्यात पोलिसांनी सखोल चौकशी केली पाहिजे आणि आमच्या आंबेडकरी समाजासोबत आपल्या पत्रकार बांधवांनी राहून, म्हणजे आमचं जे चळवळ चळवळीने अशा पद्धतीने कधीच उग्र स्वरूप अशा काठ्या तुम्ही सगळेजण पाहता, अशा काठ्या घेऊन आणि टोप्या घालून कधी कोणी आंदोलन केलं, बाबांनी एवढे आंदोलन केले, रस्त्यावर काय पाडाफोड केली, अशा पद्धतीने केलं नाही. तर हे आमच्या आंदोलनाला जे बदनाम केलं जातं त्याला तुम्ही आमच्यासोबत राहून, प्रशासनासोबत राहून ज्यांनी कोणी कृत्य केलंय त्याचं ते खरं रूप पुढे आणावं याच्या या विनंतीसाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो.
आम्ही जी काय घटना घडली दहा तारखेला आणि जो प्रकार या ठिकाणी झालेला आहे
सगळे सगळे ढकल.
अत्यंत वेदनादायक हा प्रकार होता आणि कदाचित हा जर प्रकार रात्री झाला असता तर या शहरामध्ये दंगल फार मोठ्या प्रमाणात झाली असती, परंतु सुदैवाने हे दिवसा प्रकार झाल्यामुळं तो आरोपी आमच्या भीमसैनिकांनी पकडून दिला आणि त्यानं संविधानाची उद्देशिकाच का निवडली यामागे एक थोडं संशोधनाचा विषय आहे. आज पूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य आपल्या संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे आणि या अमृत महोत्सवामध्ये आम्ही गेल्या सव्वीस वीस नोव्हेंबरपासून परभणी जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम आम्ही राबवत आहोत. प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधानाचं वाटप करत आहोत आणि हे संविधान संविधानाच्या उद्देशिकेवर हा हल्ला झालेला आहे. यामागं काय षडयंत्र आहे तर आमचा अजिबात पोलीस प्रशासनावर विश्वास नाही, कारण त्यांनी जे स्टेटमेंट केलं की आरोपी हा मनोरुग्ण आहे, आरोपी हा माथेफिरू आहे, म्हणजे कुठल्या तरी दबावाखाली पोलीस हे स्टेटमेंट करत आहे, त्यांना आरोपीला वाचवायचं आहे. त्यामुळं हा सगळा प्रकार याची चौकशी उच्च न्यायालयाच्या न्याय न्यायाधीशामार्फत या प्रकरणाची पूर्ण चौकशी करावी, पोलीस यंत्रणेकडून हा तपास काढून घेण्यात यावा आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीकडून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, जेणेकरून काय खरं काय खोटं ते सगळं समोर येईल. कारण पोलीस प्रशासन हे कोणाच्या तरी दबावाखाली काम करत आहे असा आमचा आरोप आहे. आणि पोलीस प्रशासनाने गेल्या दोन दिवसामध्ये आंबेडकर वस्त्याला जे टार्गेट करून जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं, त्यामध्ये महिला, लहान मुले आणि वृद्ध माणसाला घरात घुसून बेदम मारहाण करण्यात आली, असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आणि या पद्धतीनं जनावराला देखील कमी मारता अशा पद्धतीनं मारहाण करत निरपराध लोकांना लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. काल शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आम्ही सांगितलं सगळ्यांनी की हे सगळं कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं काल त्यांनी प्रशासनाने सुद्धा कोम्बिंग ऑपरेशन आम्ही बंद करू असं सांगितलं. आणि आम्ही म्हणलं जे कोणी हिंसक कारवाई करत असतील त्याला आमचं अजिबात समर्थन नाही, परंतु आंबेडकर चळवळीला कोणी जाणीवपूर्वक बदनाम करत असेल तर ते सुद्धा आम्ही खपवून घेणार नाही. व्यापारी बांधवाचं नुकसान झालेलं आहे, व्यापारी बांधवासोबत आमचे चांगले संबंध आहेत, व्यापारी बांधवासोबत जे कृत्य झालं त्याचाही आम्ही धिक्कार केलेला आहे. व्यापारी बांधवांना तात्काळ शासन प्रशासनाने मदत करावी, पंचनामे करावे, ही सुद्धा आम्ही कालच्या शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं हा एकंदरीत हा सगळा जो प्रकार आहे हा सगळा संशयास्पद आहे. त्यामुळं या प्रकरणाची चौकशी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीमार्फत न्यायालयीन चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. आणि लोकांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. कोणासोबत देशद्रोह केला मुलांनी, जवळजवळ पंधरा ते सोळा कलम त्यांच्या विरुद्ध लावण्यात आलेली आहे. जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करण्यात आलेले आमच्या समाजाला. हे सगळं बंद झालं पाहिजे, यासाठी आम्ही सगळेजण एकत्र मिळून जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही जाऊन प्रत्यक्ष भेटणार आहोत आणि हा सगळा प्रकार संपला पाहिजे हा ही मोहीम आमची. पोलीसवाल्यांनी गाड्या फोडलेल्या आहेत, ते कोणी असो त्यांना निलंबित केलं पाहिजे, यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याला आमचं सर्व शिष्टमंडळ भेटणार आहे.
आणि पोलिसांनी, आपण सगळे तिथे फील्डवर होतात पत्रकार, मी तर बाहेरगावी होतो त्या दिवशी, म्हणजे घटना घडत असताना तिथे कोणाला हात लावला नाही आणि नंतर त्याच्या घरी जाऊन कोणी नेम कुठली मर्दुमकी आली, म्हणजे आपलं फेल्युअर नंतर का काढायचं लोकांना. तेव्हाच्या तेव्हा जर ही ही वेळ म्हणजे सगळं चुकलेलं आहे. मी त्या दिवशी कालही सांगितलं की जेव्हा तुम्हाला माहित होतं तेव्हा एस आर पी बोलवायचं ना, दुसऱ्या दिवशीचा बंदोबस्त नाके नाके बंदोबस्त केले असते, रस्त्यावर सगळे पोलीसच पोलीस राहिले असते तर एवढं म्हणजे आंदोलन एवढं उग्र होणार आहे माहित असूनही पोलीस झोपले का, काय कारण आहे? आणि मग त्यांच्या समोर आंदोलक गाड्या फोडतायत. मला पांडेजींनी सांगितलं की पांडेजींच्या समोर पोलिसाच्या समोर काठ्या मारतायत तर पोलीस बघायची भूमिका घेतात. मग हेही पोलिसाची स्वतः संशयास्पद भूमिका आहे, हेही सगळं तपास. म्हणूनच विजयने सांगितलं ते न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
काल जे.